नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने TAIT तीन परीक्षेसंदर्भात प्रत्येक उमेदवारांमध्ये जो काही एकच प्रश्न सध्या बघा विचारला जात आहे की टेट निकाल सध्या बघा कधी लागणार. तर महत्त्वाचं या ठिकाणी बघा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी काही सध्या स्थिती नेमकी टेट निकालासंदर्भात काय आहे, तसंच जो काही निकाल जाहीर करण्यासंदर्भात जो उशीर होत होता Appear उमेदवारांचं जे काही मार्कशीट आहे तर त्याच्या अनुषंगाने जी काही अपडेट आहे, तर नेमकं Appear उमेदवारांचे आतापर्यंत मार्कशीट आहे तर ते सध्या बघा त्या ठिकाणी किती जमा झाले, तसंच जो काही डी एड संदर्भात अजूनपर्यंत जे काही मार्कशीट मार्कशीट अवेलेबल झाले नाही तर त्या अनुषंगाने नेमकी काय सध्या बघा रिझल्टच्या अनुषंगाने भूमिका असणार आहे. तसंच महत्त्वाचं म्हणजे आयुक्त कार्यालयातून जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा रिझल्टच्या अनुषंगाने प्राथमिक माहिती मिळाली आहे. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही टेट परीक्षा तीन संदर्भात निकालासंदर्भात नक्कीच माहिती मिळेल. तर सर्वात आधी बघा ज्या काही सद्यस्थिती जी होती तर ती म्हणजे गुणपत्रकाअभावी जो काही निकाल आहे तर तो निकाल सध्या बघा रोखला होता. आता ह्याच्यामध्ये I B P एसकडनं जो काही निकाल आहे तर तो निकाल एक प्रकारे जे सध्या परीक्षा परिषदेला तिथं बघा प्राप्त झालेला आहे, परंतु जे काही गुणपत्रकाअभावी म्हणजे जे या ठिकाणी डी एड, बी एड आणि एम एड धारक जे उमेदवार होते अंतिम वर्षाच्या, तर त्या अनुषंगाने त्यांना निकालासंदर्भात जे काही एक महिन्याची बघा निकाल लागल्यापासून एक महिन्याची जी काही मुदत आहे तर ती मुदत परीक्षा परिषदेला जमा करण्याच्या अनुषंगाने देण्यात आली होती. आता ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जी काही परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये आपल्याला माहिती आहे की सत्तावीस ते तीस मे दरम्यान आणि पाच जूनपर्यंत जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा टेट परीक्षा झालेली होती. आता ह्याच्यात प्रविष्ट असलेले जे उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना इथं म्हटल्याप्रमाणे डी एड असेल, बी एड असेल आणि एम एड असेल. तर आपल्याला माहिती आहे की एम एड संदर्भात निकाल असेल तर तो निकाल सध्या बघा आहे. त्यानंतर बी एड संदर्भात देखील निकाल इथं लागलेला आहे, परंतु डी एडचा जो काही निकाल आहे तर तो निकाल अजून देखील काही ज्या सध्या बघा उमेदवारांचा लागलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. आता ह्याच्यामध्ये जे काही निकाल आहे तर ते निकालासंदर्भात या ठिकाणी संबंधित जे काही संकेतस्थळावरती सध्या ईमेल I D देण्यात आली होती, तसंच जे काही लिंक देण्यात आली होती तर त्या लिंकमध्ये संबंधित उमेदवारांनी निकाल जो आहे तर तो निकाल सध्या पाठवायचा होता. आता ह्याच्यामध्ये जो निकाल आहे तर तो निकाल सध्या आताच्या घडीला जे काही Appear उमेदवार आहे तर त्या Appear उमेदवारांमध्ये आपल्याला माहिती आहे की जवळपास बारा ते पंधरा हजारादरम्यान Appear उमेदवार परीक्षेला प्रविष्ट झाले होते. आता ह्याच्यापैकी जवळपास नऊ ते दहा हजार उमेदवारांचा जो काही निकाल आहे तर तो निकाल परीक्षा परिषदेला प्राप्त झाला. आता हे नऊ ते दहा हजार कोणते उमेदवार आहे तर ह्याच्यामध्ये बी एड धारक जे उमेदवार आहे तर ते सर्वात जास्त आहे. त्यानंतर एम एडचे उमेदवार ह्या ठिकाणी बघा पाहायला मिळत आहे आणि लास्टमध्ये डी एडचे उमेदवार, परंतु ह्याच्यामध्ये डी एडचा जवळपास जो काही निकाल आहे तर तो निकाल सध्या आतापर्यंत इथं लागलेला नाही. म्हणजे इथे जे वरचे पाच सहा हजार जे काही उमेदवार असेल तर ते डी एड संदर्भात उमेदवार आहे. आता नेमका निकाल जो आहे तर तो निकाल इथं सांगितल्याप्रमाणे Appear उमेदवारांचं मार्कशीट त्या ठिकाणी पोचल्या न मुळे त्या जो काही निकाल आहे टेट परीक्षेचा तर तो सध्या थांबवण्यात आलेला आहे अशा पद्धतीने माहिती सध्या मिळत होती. परंतु आताच्या घडीला जे काही डी एड धारक उमेदवार आहे तर ते डी एड धारक उमेदवारांसंदर्भात या ठिकाणी जी काही माहिती सध्या आयुक्त कार्यालयातून इथं मिळालेली आहे की जे Appear उमेदवार होते तर त्या Appear उमेदवारांपैकी नऊ ते दहा हजार जे काही उमेदवार आहे तर त्यांचा मार्कशीट आहे तर त्याच्यामध्ये बघा बी एड धारक, एम एड धारक हे जे उमेदवार आहे तर ह्यांचं मार्कशीट सध्या आयु त्या ठिकाणी आयुक्त कार्यालयाला प्राप्त झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये उर्वरित जर उमेदवार बघितले आपण तर पाच ते सहा हजारच्या वरती जे उमेदवार आहे तर ते डी एड धारक उमेदवार आहे. आता ह्या डी एड धारक उमेदवारांचा मार्कशीट संदर्भात जो काही इश्यू आहे तर तो इश्यू सध्या बघा का आहे तर ह्यांचा जो काही रिझल्ट आहे डी एड धारकांचा तर तो सध्या अद्यापही लागलेला नाही. आता ह्यांचा जर रिझल्ट जर सध्या बघा लागला आणि परत ह्यांना एक महिन्याचा जो काही कालावधी जर दिला तर जो टेटचा रिझल्ट आहे तर तो टेटचा रिझल्ट सध्या बघा तिथं उशिरा होऊ शकतो. परंतु आता जास्त जे काही उशिरा असेल तर ते उशीर सध्या त्या ठिकाणी होणार नाही. तर आयुक्त कार्यालयातून जी काही माहिती मिळते का जे सध्या नऊ ते दहा हजार सध्या या ठिकाणी Appear उमेदवार मार्कशीट तिथं मिळालेले आहे तर त्यांची जी काही शॉर्टलिस्ट आहे तर त्यांची कार्यवाही सध्या तिथं सुरू आहे. प्लस जे रेग्युलर उमेदवार होते तर त्या रेग्युलर उमेदवारांचा जो काही निकाल असेल तर तो निकाल सध्या लावण्याच्या दृष्टिकोनातून सध्या बघा सकारात्मक जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या सुरू आहे. आता ह्याच्यामध्ये जे डी एड धारक उमेदवार आहे तर ते डी एड धारक उमेदवारांना ह्या ठिकाणी जो जी आर होता तर तो जी आरच्या अनुषंगाने सध्या जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा इथं जी आरच्या माध्यमातून सध्या इथं जी काही देण्यात आलेली आहे की जो निकाल आहे तर तो स्वतंत्र इथं जाहीर करण्यात यावा. ज्या ज्या उमेदवारांचा निकाल त्या ठिकाणी लागण्यासंदर्भात बघा उशीर होत असेल तर अशा उमेदवारांचा निकाल जो असेल तर तो स्वतंत्र सध्या जाहीर त्या ठिकाणी करायचा अनुषंगाने हा जो शासन निर्णय आहे तर हा शासन निर्णय इथं आलेला होता. आणि ह्याला फॉलो जर केलं तर जे डी एड धारक उमेदवार आहे जे जवळपास सहा ते सहा हजार ते सात हजारच्या वरती सध्या उमेदवार आहे ज्यांचा निकाल अजूनही प्राप्त झालेला नाही तर अशा उमेदवारांचा निकाल जो असेल तर तो थोडासा त्या ठिकाणी उशीर त्या ठिकाणी लावू शकतात. परंतु जे उमेदवारांचा निकाल ह्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे तर त्यांचा निकाल लावण्याच्या अनुषंगाने ज्या काही सकारात्मक सध्या बघा चर्चा आहे तर ती चर्चा सध्या तिथं होत आहे आणि जो निकाल असेल तर तो निकाल आपल्याला जो असेल तर तो सध्या पाहायला मिळतील. आता ह्याच्यामध्ये आजचा जो काही डे जी डेट आहे तर त्या डेटच्या अनुषंगाने सध्या बराचसा जो काही कालावधी आहे टेट परीक्षेचा इथं झालेला आहे. आता याच्यामध्ये जवळपास पंचावन्न ते जवळ हे जे दिवस आहे पन्नास ते पंचावन्न दिवसाच्या दरम्यान कालावधी आता इथं होण्यात आला आहे आणि ह्या कालावधीमध्ये निकाल लागणं सध्या अपेक्षित इथं आहे. तर त्या अनुषंगाने जर इथं निकाल लावला तर ह्या ठिकाणी उचित होणार आहे, कारण बरेचसे जे काही उमेदवार आहेत तर ते उमेदवार निकालासंदर्भात आतुरतेने वाट बघताय. आता ह्याच्यामधले जे बी एड धारक आणि एम एड धारक उमेदवार अजून सध्या बघा बाकी असेल तर त्यांनी लवकरात लवकर जो काही निकाल असेल तर तो निकाल तुम्ही लिंकला सध्या त्या ठिकाणी माहिती भरा आणि ईमेलला देखील पाठवा, जेणेकरून जे काही निकालासंदर्भात अंतिम कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा त्या ठिकाणी होऊ शकते. आता सर्वांचा एकच प्रश्न आहे, पण निकाल जो आहे तर तो निकाल कधीपर्यंत सध्या बघा जाहीर होऊ शकतो? तर जी काही माहिती सध्या मिळते की निकाल जो आहे तर तो निकाल आपल्याला मे बी नेक्स्ट वीकमध्ये ह्या ठिकाणी नाईंटी नाईन पर्सेंट सध्या बघा निकाल आपल्याला पाहायला तिथं मिळणार आहे. कारण ह्या ठिकाणी जर आपण डी एड संदर्भात त्या ठिकाणी जर विचार केला की डी एडचे अजूनपर्यंत निकाल आलेला नाही तर अजून डी एड उमेदवारांसाठी वाट बघायची का एक महिना, तर असं त्या ठिकाणी होणार नाही. कारण एवढ्या सगळ्या उमेदवारांचं म्हणजे इथं दोन लाख प्लस उमेदवार आणि जे उर्वरित उमेदवार पाच सहा हजार, तर ह्यांच्यासाठी जो निकाल असेल तर तो निकाल अजून सध्या जास्त वेळ होल्ड करता त्या ठिकाणी येणार नाही, कारण त्यांना देखील जे काही प्रेशर आहे अधिकारी वर्गांना तर तो सध्या आहे. तर निकाल जो आहे तर तो निकाल आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये ह्या ठिकाणी पाहायला ज ज त्या ठिकाणी जेव्हा मिळू शकतो. तर सध्या निकालाच्या अनुषंगाने ही जी महत्त्वाची काही अपडेट आहे तर ती अपडेट इथं सध्या आहे. आता ह्याच्यामध्ये निकालाच्या अनुषंगाने जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रियेला एक प्रकारे हिरवा कंदील सध्या इथं मिळालेला आहे. अजून ज्या उमेदवारांची माहिती बाकी आहे तर त्यांनी या पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सध्या बघा पाठवा, जेणेकरून निकालासंदर्भात जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही त्या ठिकाणी पुढे सध्या बघा होईल. तर जास्तीत जास्त चान्सेस आहे का निकाल जो असेल तर तो निकाल आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतील. तर सध्या तरी ही एक मिळालेली जी माहिती आहे तर ती माहिती सध्या अशा पद्धतीने आहे. तर पुढे बघा ज्या उमेदवारांचं अजून बाकी असेल निकाल पाठवायचं तर त्यांना विनंती आहे की निकाल असेल तर तो लवकरात लवकर सध्या परीक्षा परिषदेला पाठवा, ईमेल करा. जी काही लिंक देण्यात आली ती लिंकला देखील सध्या या ठिकाणी लिंक आहे तर ह्या लिंकमध्ये देखील माहिती भरा, जेणेकरून तुमचा देखील निकाल रेग्युलर उमेदवारांसोबतच सध्या तिथं जाहीर होईल. कारण निकाल जाहीर झाल्यानंतर जी काही पुढील प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया देखील सुरुवात होणे तेवढंच गरजेचं आहे. तर सध्या ही एक निकालासंदर्भात महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल माहिती आवडली असेल तर आवर्जून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने हे नवीन चॅनल आहे, ह्याच्यावरती तुम्हाला ज्या काही महत्त्वाच्या letest update असेल तर ते तुम्हाला वेळोवेळी आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर आवर्जून सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा, सपोर्ट करा, जेणेकरून आगामी पुढील जे काही भरती प्रक्रियेसंदर्भात ज्या काही अपडेट असेल तर ते अपडेट तुम्हाला वेळोवेळी आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर सध्या ही जी काही निकालासंदर्भात जी सकारात्मक माहिती आहे तर ती सध्या इथं आजच्या दिवसाला मिळालेली आहे. तर निकाल जो असेल तर मे बी आपल्याला जास्त उशीर न होता पुढच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी नक्कीच बघा पाहायला मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची माहिती होती. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर सध्या या ठिकाणी एवढी माहिती होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.